अजितदादा पवारांनी निवडणुकीच्या पूर्वी आम्हाला फसवलेलं आहे.
महिन्यापासून या संदर्भात शेतकऱ्यांकडून मागणी होते, मात्र म्हणावा तसा प्रतिसाद मिळताना दिसत नाही सरकारकडून या सगळ्या विषयामध्ये.
आज एक पाऊल मागं तुम्ही सगळ्यांनी घेतलंय, रास्ता रोको केलेला नाही.
कृष्णा आणि तिच्या उपनद्यातील जे प्रवाही पाणी आहे ते शेतकरी स्वतःच्या जमिनी गहाण टाकून लिफ्ट योजना करून खाजगी किंवा सहकारी स्वतःच्या खर्चानं आपल्या शेतामध्ये पाणी घेऊन जातो आणि त्या पाण्यासाठी आता मीटर बसवायचं आणि 10 पट त्याचा दर वाढवायचा असा फतवा सरकारनं काढलेला आहे. खरं तर त्याला आम्ही सातत्यानं विरोध केलेला आहे. निवडणुकीच्या आधी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली की त्याला आम्ही स्थगिती देत आहोत, परंतु स्थगिती बिगिती काही दिलेलं नाही. मी आता एक पुरावा घेऊन आलो आहे माझा स्वतःचा. मला ज्यावेळी लोकसभेचा अर्ज भरण्यापूर्वी थकबाकी नसल्याचा दाखला आणायला ज्यावेळी मी माझा माणूस पाठवला त्यावेळी माझ्याकडून 10 पट पैसे भरून घेतले, त्याशिवाय तुम्हाला थकबाकी नसल्याचा दाखला मिळणार नाही असं सांगितलं. याचा अर्थ अजितदादा पवारांनी निवडणुकीच्या पूर्वी आम्हाला फसवलेला आहे की हे याला स्थगित दिलं आहे. स्थगिती वगैरे काही नाही, फक्त वसुली थांबवलेली आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये आजही आमच्या खात्यावर येणं दिसत आहे. हा विश्वासघात आहे आणि म्हणून आम्ही आता आचारसंहिता संपेपर्यंत वाट बघतो. जर सरकारनं आचारसंहिता संपता क्षणी याचा निर्णय घेतला नाही तर आम्ही आंदोलन तीव्र करू आणि आमची फसवणूक करणाऱ्या सरकारचा कुणीही प्रतिनिधी आला तर त्याला कृष्णा असो, पंचगंगेचा असेल, पंचगंगेचं त्यांना पाहिजे असेल तर आम्हाला आवडेल, त्या पाण्यानं आंघोळ घातल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
गेल्या वेळी उसळ आंदोलनासाठी 10 तास हायवे रोखला होता, पुढं काय इशारा त्याच्यात देणार आहे?
नाही, आता जर का याच्यामध्ये फसवणूक झाली तर आम्ही गप्प बसणार नाही, परंतु हा आमचा सगळ्यांचा बसून घेतलेला निर्णय आहे की आता आचारसंहितेच्या काळामध्ये रस्ता रोको करायचा नाही. सार्वत्रिक सगळ्यांनी घेतलेला निर्णय असल्यामुळे तो आता ठीक आहे, परंतु या उपर आता आम्ही गप्प बसणार नाही, टोकाची भूमिका घेणार
या सगळ्या भाषणादरम्यान तुम्ही एक रकमी FRP वरून देखील स्टेजवरील कारखानदारांना लक्ष करायचा प्रयत्न केला, इशारा. त्यांनी तुम्हाला आव्हान देखील दिलं की कारखाना आम्ही देतो तुमच्याकडे, तुम्ही चालवून दाखवा.
नाही.
कसं
त्याची तयारी आमची कधीच आहे, आम्ही काय त्याला पळ काढलेला नाही आहे. आणि आत्तासुद्धा सांगतो की त्या मुद्द्याशी ठाम आहे. मुख्यमंत्र्यांनी आमचा विश्वासघात केलेला आहे, कारण इथंच जेव्हा 10 तास आम्ही हायवे रोखलेला होता त्यावेळी स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की 1.5 महिने थांबा, आम्ही त्याला मान्यता देतो, परंतु त्यांनी दिलेलं नाही. त्याच्यातही राजकारण होतं, परंतु आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही तेही आंदोलन करणार आहोत. अर्थात ते स्वाभिमानी शेतकरी संघटना करेल.
कारखान्यासाठी NOC संदर्भात तुम्ही भाष्य केलं, खरोखर स्वाभिमानी शेतकरी संघटना अशा पद्धतीनं एखादं पाऊल उचलणार आहे?
जर एखाद्या कारखानदारांना तशी तयारी दाखवली, कारण सांगली kolhapur जिल्ह्यामध्ये आता कुठलं नवीन लायसन निघूच शकत नाही प्रचलित कायद्यानुसार, त्यामुळे तशी तयारी दाखवली तर तीही तयारी आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.